अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना. आजचा दिवस लातूरमध्ये एक काळापट्ट दिवस म्हणावा लागेल. अभय भुतडा नावाच्या छत्तीस वर्ष वयाच्या इसमाने आपली पाच वर्ष ते सहा वर्षाची मुलगी नव्या भुतडा हे दोघेही फाशी घेऊन मेल्याची खळबळजनक घटना घडली असून या संदर्भात लातूरात नेमकं घटना घडण्याचं कारण काय हे सध्या अद्याप कळू शकलं नाही. पण डेड बॉडी या अशा म्हणजे पोस्टमार्टमसाठी शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. मोतीनगर भागात घराचं नाव रामकाशी आणि त्या ठिकाणी म्हणजे ही दुर्दैवी घटना घडली. ही घटना घडल्यानंतर पाहणाऱ्यांनी प्रचंड गर्दी केली होती आणि आज लातूरमध्ये मोतीनगर भागामध्ये ही घटना घडण्याचं नेमकं कारण काय, कशामुळे आत्महत्या केली, कोण म्हणतंय कौटुंबिक कलह होता, कोण म्हणतंय पत्नी माहेरी राहत होती आणि या म्हणजे माहेरी म्हणजे लातूरातच, पण ते घेऊन आला, मुलीला शाळेत नेऊन सोडलं, पुन्हा तो परत शाळेतून घेऊन आलं आणि हे घटना घडल्याची उलट सुलट चर्चा आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. नेमकं हे प्रकरण कशामुळे घडलं हे जरी कळलं कळत नसलं तरी परंतु दोन फाशी घेऊन आत्महत्याचं मात्र महाभयानक वाईट चर्चा आहे. या घटनेतून एकच सांगावंसं वाटतं, दिवसेंदिवस माणसाचं मनाचं संतुलन राहत नाही, कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे. भाऊ भाऊ, पिता पुत्र, सासू सासरे, पती पत्नी यांचं जमत नाही आणि अशा एका परिस्थितीमध्ये दुर्दैवानं अशा प्रकारच्या विचित्र घटना घडत असताना याबद्दल उपस्थित मात्र खूपच हळहळ व्यक्त करत होते. आम्ही Marathwada Neta युट्यूब वरून बोलत आहोत. आपण Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.